mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
मेजवानी mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार, खमंग मेजवानीच्या खमंग एपिसोडमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुम्हाला मी D. Y. Patil UNIVERSITY मध्ये घेऊन आलो आहे, जिथे विद्यार्थ्यांना हॉस्पिटॅलिटी आणि टुरिझम स्टडी शिकवली जाते. आज आपल्यासमोर कोण आणि कुठली व्यक्ती कुठला पदार्थ तयार करणार आहे ते आपण बघूया. नमस्कार सर, मला तुम्ही दोघांनी तुमची ओळख सांगा.
नमस्कार. हो, मी भावेश सोम. मी इथं प्रोफेसर आहे आणि मी ह्यांना बेकरी आणि पेटिसरीचा को क्लास घेतो. आणि ही माझी विद्यार्थिनी महिमा भोसले, ही आज आपल्याला मला मदत करणार आहे.
बरं,
हा एक डिश बनवणार आहे.
हां हां
आता मी एक डिश बनवणार आहे, ते एक खूप हेल्थी फूड आहे, जे म्हणजे डेझर्ट म्हणून आपण क्रिसमसमध्ये खा खातो किंवा कधीही खाऊ शकतो. असं काही हे नाही की म्हणजे फक्त क्रिसमसमध्येही खायचं आपल्याला. हे डेझर्ट खूप हेल्थी आहे, कारण की याच्यामध्ये आपण वापरतो आहे ग्रीन ॲपल, ओट्स आणि हनी.
सर, मला ही सगळ्यांची सगळ्या ह्याची ओळख करून घ्यायचीच आहे, पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा की तुम्ही किती वर्ष इथे काम करताय?
इथं मी आत्ताच जॉईन झालेलो आहे की किंवा किमान चार महिने झालेत मला.
बरं बरं
आणि ह्याच्यापूर्वी मी दुबईला होतो, जिथं मी एका फाय स्टार हॉटेलमध्ये काम करत होतो ॲज अ पॅटिसरी म्हणून, चॉकलेटियर म्हणूनही काम करत होतो.
हां हां बरं
माझा खूप खूप म्हणजे पहिल्यापासूनच मला आवड होती की म्हणजे चॉकलेट्स, पेस्ट्रीज आणि केक्स ह्याच्यामध्ये जायची, म्हणून मी हॉटेल मॅनेजमेंटला ॲडमिशन घेतलेला.
बरं
आणि तिथून पासआउट झाल्यानंतर मी इथं भरपूर हॉटेल्समध्ये काम केलं, हयातमध्ये काम केलं, तो ताजमध्ये काम केलं आणि मग नंतर मी दुबईला निघालो.
बरं हां हां
मग तिथं किमान चार ते पाच वर्ष मी काम केलं तिथं. हो, दुबईमध्ये.
दुबईमध्ये चार ते पाच वर्ष. अच्छा,
हो, तिकडे भरपूर काही एक्सपिरियन्स गेन केलं, भरपूर काही नॉलेज भेटलं आम्हाला. आणि आता परत इथं आलो आहे की मी जे नॉलेज घेतलं आहे ते आता मुलांना कसं पास पास ऑन करायचं.
हां, पण तुम्हाला असं वाटलं ना त्यावेळेला की दुबईतच आपण सेटल व्हावं, तिथेच राहावं, तुम्ही भारतामध्ये पुन्हा परत इकडे आलेला आहात?
हो, व्हावं, पण कसं एक असते ना आपली मातृत्व की म्हणजे मातृभूमी, हो, ओढ आपली इथं घेऊन आली की म्हणजे इंडियामध्ये जाऊनही मी भरपूर काही करू शकतो, म्हणून मी इथं परत आलो.
मातृभूमी आपली ओढ, त्याची ओढ आपल्याला नक्की असते. बरं, नक्कीच आपण तुम्हाला मी अजून काही प्रश्न विचारणारच आहे, पण ते आपण सगळे बघता बघता आणि करता करता प्रश्न मी तुम्हाला विचारेन.
हो, नक्कीच.
बघूया आपण आजच्या डिशकडे वळ वळूया. मला सांगा ना, आज आपण नेमकी कोणती डिश बनवणार आहोत? तुम्ही मगाशी बोललात
आज आपण बनवणार आहे apple oats crumble.
Apple oats crumble.
हो
त्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे ठेवलेलं आहे, त्याची ओळख करून द्या आम्हाला सगळ्यांना.
हो, हे आपण घेणार आहे ग्रीन ॲपल, ओट्स, हे मेल्ट केलेलं बटर आहे, हे फ्लार आहे थोडंसं ऑल पर्पज, मैदा आपण घेऊ शकतो, पिठी साखर आहे, दालचिनीचे कूट आहे, हे साखर आणि हे हनी. हे आपण दोन्ही सबस्टिट्यूट करू शकतो जर की आपल्याला खूपच हेल्दी असं म्हणजे डायबिटिक असतील कोणी किंवा म्हणजे त्यांना खूपच हे असेल की म्हणजे त्यांना साखर नको आहे, मग हनी वापरू शकतो आपण.
मग हनी वापरायचं आणि मग ज्यांना गोड हवंय त्यांना आपण साखर वापरू शकतो.
सगळं सगळं चालतं, मग त्यांना काही वापरू शकतात ते लोक, तेही चालू शकतं.
मग दोन्ही मिक्स करून वापरले तर तेही चालू शकतं.
मी आज तुम्हाला तेच दाखवणार आहे, दोन्ही मिक्स करून आपण वापरूया की म्हणजे ते हनीचं थोडं टेस्ट पण येईल आणि शुगरची आपल्याला गोडपणा पण भेटेल असं.
बरं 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 हां हां बरं सर, आपण आता आपल्या पदार्थाकडे जाऊया. आपण पदार्थ करायला बनवायला सुरुवात करू.
हो,
त्यासाठी पहिली प्रोसेस काय आहे?
सगळ्यात पहिली प्रोसेस आहे आपली ॲपल. हे ॲपल आपल्याला सोलून घ्यावा, कारण की याचे ॲपल जी स्किन असते ना ही फायबरस असते आणि ती कुक व्हायला खूप टाईम लागतो आणि हे डेझर्टचा पदार्थ आहे, मग आपण खाताना तेव्हा ते असं म्हणजे तोंडात लागायला नाही पाहिजे, म्हणून आपण काय करतो, ह्याला आपण पील करून घेतो.
अच्छा, सो हे करून घ्या, थोडं काढून.
हां, ह्याची साल आपण पूर्णपणे काढून घेऊया. हां, ह्यासाठी महिमा मला मदत करणार, पील करून ह्याचे छोटे छोटे क्यूब्स करून कापेल ती.
बरं, अच्छा. बरं, दुबईमध्ये तुम्ही होतात आणि तुम्ही आता भारतामध्ये आलेला आहात, तुम्ही भारतामधून काम करता इथे, तुम्हाला काय फरक जाणवतोय का ह्या गोष्टींमध्ये की बा दुबईमधले जे काही ग्राहक आहेत, जे जेवायला येणारे आहेत किंवा जे तुमच्याकडे मागणी करतात अन्नाची, फूड्सची, भारतामधले दोन्हीमधली मानसिकता वेगवेगळी आहे ना?
हो, भरपूर वेगळी आहे, कारण की दुबईमध्ये जे मी काम करत होतो तेव्हा ते म्हणजे मोस्टली करून तिथं फॉरेनर्स येतात आणि अरेबिक असतात तिकडचे. त्यांना काय गोड खूप खायची सवय त्यांना, गोड गोड खूप जास्त खातात ते लोक आणि ते मलाही नाही आवडत एवढं जास्त गोड, तेवढं ते काढतात खातात असूनही.
गोड जास्त खातात का तो? बरं बरं. हां हां.
मग पण आपल्या इंडियामध्ये तसं नाही आहे. इंडियामध्ये त्यांना नवीन नवीन काहीतरी टेस्ट त्यांना पाहिजेत. कधी जर की तुम्ही सारखं त्यांना एकच पदार्थ दिलं की म्हणजे एका टाईपचं, मग त्यांना ते आवडत नाही. ते कसं चेंज करून पाहिजे आपल्या इंडियामध्ये, भारतातील विषयामध्ये.
बरं, म्हणजे भारतातील लोकांविषयी बोलताय आणि फॉरेन दुबई सारख्या ठिकाणी तुम्हाला ते एक पदार्थ लोक खा आवडीने
हां हां, की म्हणजे त्यांना जरा गोडपणा असला ना त्याच्यामध्ये आणि थोडंसं फ्लेवरचा फरक पडलं तरी पण ते लोक चालतंय त्यांना.
तरी चालतंय, तो पदार्थ चालू शकतो, ते खाऊ शकतात.
हो, पदार्थ चालू शकतो. हो, खाऊ शकतात ते लोक, असं असतं.
अच्छा अच्छा. आणि तुम्हाला तुम्हाला नेमकं
मला नेमकं म्हणजे मी बनवतो, मला आवडतं खूप बनवायला केक्स आणि पेस्ट्रीज, पण मी गोड एवढा आवडीने खात नाही, कारण की मला खूप तिखट पदार्थ हे सगळे खूप आवडतात.
हां, अच्छा,
पण कसं एक ओढ, एक आर्टिस्टिकपणा होता माझ्यामध्ये की केक्स बनवण्याचं हे सगळं, मग त्या म्हणून मी त्या ह्याच्यात गेलो.
तुम्हाला आवड होती म्हणून तुम्ही या क्षेत्राकडे वळलात.
हो.
आणि मग या क्षेत्राकडे वळत असताना मग तुम्हाला असं फिलिंग नाही झालं की मी कधीतरी असा एक वेळ नाही आली की तुम्ही का सगळं हे असं मी इकडे का आलो असं वर कधी वाटलंच नाही आहे?
नाही, कधीच नाही वाटलं, कधीच नाही वाटलं. कारण की कधी मी काम करत गेलो ते काम म्हणून नाही, एका पॅशन म्हणून मी काम करत होतो की म्हणजे मला आवड आहे त्याच्याबद्दल, की मला काम करायचा म्हणून असं नाही करत मी, ते आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे असं पुढं जायचं.
बरं. आणि तुम्ही पहिला पदार्थ तुमच्या आयुष्यातला, आता तुम्ही शिक्षण प्रशिक्षण घेतल्यानंतरचा पदार्थ वेगळा आणि त्याच्या अगोदर तुम्ही घरामध्ये सगळ्यांसाठी एखादा पदार्थ असा आठवणीचा कुठला वाटतो?
हम्म. हो. हो, सगळ्यात पहिले म्हणजे मला एक ओढ होती पहिल्यापासून की म्हणजे हॉटेल मॅनेजमेंट करायचं, पण त्याच्या अगोदर काहीच म्हणजे एक बॅकग्राऊंड नव्हतं की म्हणजे कधी करायचं, हां करायचं.
नाही नाही, लहानपणापासून असतं ना की आपल्याला असं.
पण कसं एकदा मध्येच मी असं दहावीला होतो दहावीला होतो त्या टायमाला आहे ना, असं शो बघितलेला आहे का मी, चॅनलवरती की म्हणजे ते स्विस रोल बनवतात, स्विस रोल, आणि घरी आमच्या ओव्हन आणि सगळं होतं. तर मी असंच सहज असं म्हणजे ट्राय केलं की म्हणजे करूया, आणि घरी कोण नव्हतं, ते बरं झालेलं की म्हणजे घरी कोण नव्हतं.
बरं, अच्छा, म्हणजे घरी कोण नाही आहे, चला आपण आता बनवायला घेऊया.
हो, एक मित्र होता माझा, तो आला आणि आम्ही दोघांनी बोललो चल आपण काहीतरी ट्राय करूया.
एक अच्छा, मग
म्हणजे त्याला काय ओढ नव्हती जेवण बनवायची, पण मला होती म्हणून त्यांनी मदत केली मला.
बरं, मदत केली.
तर आम्ही दोघांनी ते बनवलं, अंडे फेटले, त्याचा स्पॉन्ज असा ट्रे बनवलं.
अच्छा, हां
माझ्याकडे सगळं घरी म्हणजे जे काय नव्हतं ते आम्ही जाऊन घेऊन आलो सहसा, म्हणजे शोधून शोधून सगळीकडून जाऊन आम्ही घेऊन आलो सगळे.
हां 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 बरं,
आणि ते बनलं, टेस्ट खूप चांगली होती, दिसायला एवढं चांगलं नव्हतं ते, पण ते बनलं.
हां,
ते मी बनवलं, ते स्विस रोल बनवलं आहे सगळ्यात पहिले, स्विस रोल, ते जॅम टाकून, स्ट्रॉबेरी जॅम टाकून बनवलं.
बरं बरं, अच्छा,
अजूनही मला आठवतं. आणि ते नंतर मी असा विचार केला की घरच्यांसाठी पण आपण ठेवायला पाहिजे ते, म्हणजे थोडंसं काढून मी ठेवलं.
ते ठेव, हां,
मग ते वडिलांना दिलं मी खायला, आईला दिलं, बहिणींना दिलं, थोडं थोडं, म्हणजे एवढं जास्त नव्हतं, थोडंच बनवलेलं.
बरं, हां,
मग त्यांनी चकून बघितलं, मग ते खूप खुश झाले, टेस्टी होती हो, कारण की त्यांना असं वाटलं की काहीतरी केलं आहे काहीतरी.
टेस्टी टेस्टी होतं, टेस्टी होतं, बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर मी म्हणजे असं हक्काने बोलू शकलो की मला हॉटेल मॅनेजमेंट करायचं आहे.
अच्छा, तुम्ही ठाम त्याच्यावरती होतात.
हो हो, त्याच्यावरती
बरं, आता आता महिमाने हे सगळं तयार हे केलेलं आहे मला वाटतं. आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊया हे पदार्थाच्या.
हो हो चालेल.
ओके, चला सर.
पहिलं आपण बनवूया ते क्रम्बल आहे, कारण की त्याला आपण मिश्रण करून त्याला आपल्याला थोडं वेळ बेक करायला लागेल, तर ते आपण चालू करूया आता बाउल.
बरं,
ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले ओट्स, हे जे आपले ओट्स आहेत हे आपल्याला साधारण सगळीकडे मार्केटमध्ये भेटतात.
हां,
घेऊन आपण सांगितलं त्यांना ओट्स द्या म्हणून, हो आपल्याला हे हे पदार्थ देतात आपल्याला.
मार्केटमध्ये ओट्स बोललो की ते आपल्याला हा हा पदार्थ, बरोबर, हां, म्हणजे सहज उपलब्ध होऊ शकतं ते.
हो, हे खूपच हेल्दी असतं, सहज उपलब्ध आणि खूपच इम्पॉर्टंट आहे डाईटमध्ये आत्ता, कारण की आत्ता काय सगळ्यांना डायबिटीज आणि कोलेस्ट्रॉल ह्याचा सगळं प्रॉब्लेम होतो ना, हे हाय फायबरस फूड आहे.
कशावरून बाबा, कशा च्या माध्यमातून बनवलं आहे ते, कशा?
ओट्स ते होल ग्रेन असतात, त्याचे हे लोक असे पोह्यासारखे असे ते फ्लॅट करून हे बनवतात.
हां,
हे बघा तसं दिसतं ना हे.
बरं बरं, हां, एकदम एकदम पोह्यासारखं बारीक बारीक त्याचे हे झालेले आहेत, बरोबर,
हो, आणि हे मॉर्निंग ब्रेकफास्टमध्ये आपण गरम दुधात कॉर्नफ्लेक्ससारखं खाऊ शकतो, किंवा ह्याचा आपण ओट्सचं उपमाही बनवतात.
खाऊ शकतो. अच्छा, म्हणजे याचे याच्यापासून अनेक पदार्थ बनवता येऊ शकतात.
भरपूर काही काही नवीन नवीन पदार्थ आपण बनवू शकतो. हो हो, तर आता आपण हे ओट्स घेऊया.
बरं बरं. त्यानंतर
त्यानंतर आपण हे फ्लार घेतलं याच्यामध्ये.
बरं,
आता भरपूर जणांना ग्लुटन फ्री खायची सवय झाली आता, म्हणजे खूप ट्रेंड येतोय आता मध्ये मध्ये. तर याच्यामध्ये आपण ऑल पर्पज घेतला आहे. जर की आपल्याला ऑल पर्पज नसेल आवडत तर आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठही घेऊ शकतो, जे टोटली ग्लुटन फ्री आहे. आणि हे आहे पिठी साखर, पिठी साखर.
पिठी साखर, अच्छा,
आणि हे आपण सबस्टिट्यूट करू शकतो, ह्याच्यामध्ये आपण हनी पण वापरू शकतो, ह्याच्याबद्दल
साखरेच्या ऐवजी हनी वापरू शकतो याच्यामध्ये आपण?
हनी वापरू शकतो ह्याच्यामध्ये. पण आता मी तुम्हाला हे आपल्याला कोणाचं डायबिटीस तर नाही ना तुम्हाला?
नाही नाही नाही, आम्हाला पण डायबिटीज नाही आहे, त्यामुळे प्रश्न येणार नाही तो.
हो. आणि बटर, ह्या बटरच्या ऐवजी पण डायबेटिक असतात कोण, म्हणजे ऑइली फॅट खायचं म्हणजे त्यांना टोटली डॉक्टर म्हणतात की काहीच खायचं नाही, डेअरी प्रोडक्ट किंवा ऑइली काही खायचं नाही.
हां, काहीच ऑइली खायचं नाही आहे,
मग त्याच्याबद्दल आपण आपण इथं मिल्कही वापरू शकतो.
त्याच्यामध्ये दूध टाकू शकतो आपण.
हो, दूधही टाकू शकतो आपण.
आणि हे सगळं आपल्याला म- म- मिश्रण तयार करायचं आहे पूर्ण.
हो, ह्याचं म्हणजे व्यवस्थित आपण एक मिश्रण तयार करून घेऊया.
अच्छा, बरं. आणि अ, म- हे मिश्रण तयार करत असताना मला सांगा की तुम्ही अ, जेव्हा कॉलेजला गेलात, कॉलेजमध्ये शिकलात आणि त्यावेळेला तुम्हाला शिकवलं गेलं, त्यावेळेला तुम्ही पहिला पदार्थ तुम्ही बनवलात तो कोणता होता?
पहिला म्हणजे आमचे पहिले जेव्हा मी गेलेलो नवीन नवीन तेव्हा म्हणजे आम्हाला सूप, स्टॉक्स आणि हे सगळे पहिले नवीन तर एकदा शिकवतात आम्हाला.
हां
मग त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जो म्हणजे मलाही आवडलेला तो पदार्थ मी बनवलेला आणि बाकी सगळ्यांना, ती होती चिकन बिर्याणी.
हां हां चिकन बिर्याणी, क्या बात है, क्या बात है.
चिकन बिर्याणी हो. ते आमच्या सरांनी म्हणजे असं सहज आम्हाला सांगितलेलं की आज प्रॅक्टिकलला तुमच्या समोर काय आहे ना सामान ते घ्या आणि तुम्ही बनवा, जे काय बनवायचं ते तुम्ही बनवा.
आणि जे काय आहे आहे ते. बरं,
आणि ते बिना काही सरांच्या मदतीने मी ते बनवलं आणि ते खूपच आवडलेलं सगळ्यांना.
सगळ्यांना आवडलं.
हो, ते म्हणजे एक हिट झालेला की म्हणजे अरे हा
अच्छा, म्हणजे तुम्ही जे जे काही बनवले अगदी सहज बनवले ते सगळ्यांना आवडले ना.
सहज बनवले ते सगळे आवडले.
नक्की नक्कीच नक्कीच.
आणि हेही मला सहजच असं म्हणजे डोक्यात आलं, हे रेसिपी आपण बनवायची आज.
बरं, ही ही रेसिपी आज बनवतोय ती, क्या बात आहे.
हो.
म्हणजे ही रे रेसिपी अगोदर बनवलेली आहे का तुम्ही?
आणि ही ही अगोदर बनवली आहे. तिथं दुबईला होतो तेव्हा ब्रेकफास्टसाठी भरपूर काही यायचे पब्लिक.
हां हां
तेव्हा त्यांना म्हणजे कसं ते बोलायचे काहीतरी डाईटचं द्या आम्हाला, असं हेवी नको आहे, हे असं सगळं ते लोकं बोलायचे.
हां हां,
तर मी हे असं सहज बोललो, ह्यांना एक फ्रेश फ्रूट्सबरोबर ह्यांना काहीतरी असं देऊया. हे एक हॉट आयटम आहे की म्हणजे हे आपण गरमही खाऊ शकतो किंवा फ्रीजमध्ये ठेवूनही खाऊ शकतो.
बरोबर. म्हणजे कसंही आपल्याला जसं हवं तसं खाऊ शकतो आपण ते.
तर म्हणून हे हो जसं हवं तसं.
त्याला मग तुम्ही गरम खा किंवा थंड खा, त्याने काही फरक पडणार नाही आहे.
ठीक. आता हे आपलं मिक्स हो आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे.
आता हे मिश्रण तयार झाले आपलं. बरोबर. हां,
हे आला आपण आता बेकिंग ट्रेमध्ये टाकूया आणि बेक करूया.
बेक करायला दे ठेवायचं.
हो,
बरं, याला किती ह्याला आपण किती वेळ बेकिंग करायचं याला?
ह्याला आपण दहा मिनटं बेक करूया साधारण दहा ते बारा मिनटं, तेही वन सिक्स्टी टेम्परेचरवरती, वन सिक्स्टी डिग्री सेल्सिअसवरती.
तेवढ्या टेम्परेचरवरती करावं तरच ते लवकर हे होणार का?
हो, तरच लवकर होतो. आणि ह्याला आपल्याला आपण जास्त पण शिजवायचं नाही आहे, कारण की आपण ह्याला परत कप्समध्ये टाकून थोडं अजून शिजवतो आपण परत थोड्या वेळाने.
बरं बरं. हां, अच्छा, हे आता बेकिंगला टाकायला तयार झालेलं आहे आपलं.
हो, हे आता बेकिंगला टाकायला तयार आहे.
बरं,
महिमा, हे बेकिंगला टाकशील?
आता बेकिंगला दहा आपल्याला दहा मिनटं वाट वाट पाहावी लागणार आहे.
हो हो हो.
मित्रांनो, हा बेकिंगला आपण ते सगळं हा पदार्थ टाकलेला आहे आणि दहा मिनटं आपल्याला थांबावं लागणार आहे, थोडासा कालावधी लागणार आहे. आपण काम करूया, घेऊया छोटीशी विश्रांती.
Khamang mejwani.
ओटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. ओटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव, ती कुशल गृहिणी खरी. ओटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. ओटे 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 मसाले.
विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
Huh? Uh, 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 huh? To do the D T H recharge immediately, just click on T J S B Smart Money. Enter your M PIN. Go to Merchant Payment. Select D T H Recharge, Service Provider, your account number, the money you want to transfer. Select your account, enter transaction PIN, and it's transferred.
Khamang mejwani.
ब्रेकनंतर खमंग मेजवानीमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण क्रम्बल बेक करायला ठेवलेलं आहे, थोडासा वेळ लागणार आहे त्यासाठी, पण त्या अगोदर आपण दुसरी प्रोसेस काय आहे या पदार्थाची आपण सरांकडून जाणून घेऊया. सर, आता आपल्याला काय करावं लागणार आहे?
आता आपलं ते क्रम्बल तर ब्रेक होत बेक होतं आहे, त्याच्या ते होईपर्यंत आपण आता त्याची फिलिंग बनवून घ्या.
बेक होत आहे
हे आपलं ॲपल आहे जे कट करून घेतलेलं आहे, ग्रीन ॲपल, ह्याचे साल काढून आपण कट करून घेतलेले आहे.
ते आपण कट करून घेतलेलं आहे, बरोबर, कट करून घेतलेलं आहे.
ठीक आहे. आता आपण पॅनमध्ये डायरेक्ट टाकायचे, ह्याच्याबरोबर शुगर घ्यायचं थोडंसं.
अच्छा, बरं, आपल्याला जेवढं हवे तेवढं क्वांटिटीप्रमाणे आपल्याला ते हे करायचं आहे, ज्याला जेवढी माणसं आहेत किंवा जेवढी
हो, जेवढी माणसं किंवा आणि असंही राहिलं ना तर मुलांच्या हातात द्या, ते असेच संपवून देतील तुम्हाला सहजच.
हां सहज, एवढा चांगला पदार्थ आहे.
कारण की हे खूप चवदार लागतं. कारण की एक ग्रीन ॲपलची एक विशेषता आहे की ते असे म्हणजे गोड नसतात, ते असे म्हणजे आंबट गोड आंबट गोड असं म्हणजे इथं वेगळंच चव येतो त्याचा.
हां, पण बाजारामध्ये ग्रीन ॲपल उपलब्ध सहज हो होतात का?
हो, खूप सोपं आहेत, खूप सोपं आहेत, सगळीकडे भेटतात ते आता ग्रीन ॲपल.
अच्छा अच्छा,
आता म्हणजे खूप कॉमन झालेलं आहे सगळीकडे.
म्हणजे लोक ग्रीन ॲपल पण ची मागणी वाढल्यामुळे ते बाजारामध्ये सहज आपल्याला मिळ मिळू शकतात त्याच्यामध्ये.
हो हो, सगळं सगळं भेटतं.
आता काय टाकता याच्यामध्ये?
आता याच्यामध्ये आपण शुगर टाकूया.
अच्छा, त्या त्याप्रमाणे डायबिटीस आहे की नाही ते सगळं ठरवून आपलं ते करायचं आहे.
हो, डायबिटीज त्या त्या हिशोबाने जर की डायबिटीज असेलच त्यांना, मग आपण हे स्किपही करू शकतो, बिना शुगरचे आपण बनवू शकतो, असं काही हे नाही, जसं पाहिजे तसं करू शकतो आपण.
हां, बरोबर, जसं पाहिजे तसं.
आणि थोडंसं हे दालचिनीचं पावडर.
हे काय टाकतो? दालचिनीची पावडर करून आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायची.
हो, तुम्ही बघत असेल जसं हे थोडं थोडं करत कुक होईल ना, ह्याचं फ्लेवर बघा कसं चांगला सुगंध आणि खूप छान फ्लेवर येत आहे ह्याचं सिनेमनचं.
हां, फ्लेवर आणि सुगंध यायला सुरुवात होते. बरं बरं, आता हे आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्यायचं आहे, हे हलकंसं थोडं कुक व्हायला पाहिजे.
आणि सर तुम्ही मूळचे कुठले आहात?
आम्ही मूळचे म्हणजे मी तेलुगू आहे, साऊथ इंडियन आहे मी.
अच्छा, तुम्ही तेल साऊथ इंडियन आहात?
हो.
अरे बाप, असं वाटत नाही तुमच्या बोलण्यावरून की तुम्ही साऊथ इंडियन आहात.
अ, हो, हां, सगळे असेच म्हणतात मला, वाटत नाही बोलण्यावरून आणि दिसून पण येत नाही की म्हणजे साऊथ इंडियन आहे मी.
नक्की. हां, अजिबात नाही, अजिबात नाही, तो फ्लेवर तुमच्यामध्ये नाहीच आहे.
हो, फ्लेवरच नाही येते. असंच झालं आहे की अ, खूप खूप अ, कमी जाणं येणं होतं तिकडे आमचं.
<laughs> नक्कीच. पण साऊथ इंडियन डिशेस वेगळे असतात ना, त्या डिशेसकडे तुमची ओढ नाही का लागली बाबा साऊथ इंडियन काहीतरी आपण पदार्थ वगैरे?
हो. हो, साऊथ इंडियन म्हणजे आता साऊथ इंडियन असल्यामुळे घरी तर काय आमचं तेच असतं. घरी तर आमचं अ, तेच आम्ही साऊथ इंडियनच जेवण खातो आणि सगळं.
सर याचा खरोखर सुगंध आता चांगला यायला लागलाय. वा, मस्तच. त्याला हा दालचिनीचा, हां
मी घेऊ शकता असं म्हणजे सिनेमनचं दालचिनीचं जे फ्लेवर आणि ॲपल आणि शुगर ह्याच्यामध्ये ज्या कॉम्बिनेशन होतो ना, ती वेगळीच असते फ्लेवर खूप.
हां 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 बरोबर, तो आता जाणवायला लागला आपल्याला हळूहळू हळूहळू.
खूप छान येते. हो.
आणि सर साऊथ इंडियन डिश डिशमध्ये तुम्हाला कोणती आवडते डिश? तुम्ही अशी
मला म्हणजे ते अ, जास्त एवढं म्हणजे आमच्या घरी साऊथ इंडियन डिश बनवत नाही, कारण की अ, इथं राहिल्यामुळे आमचं म्हणजे इथंच सगळं हां, एवढं म्हणजे अटॅचमेंटच नाही एवढं जास्त.
बनवतच नाही, तुमचं मुळात इकडे गेल्यामुळे तिकडचं फारसं तुम्हाला ते जाणवत नाही, त्याच्यामुळे.
तर हो, खूपच छान येतो सुगंध.
खरोखर आता सुगंध बघा छान येतोय ह्याच्यामध्ये. तरी किती वेळ आपण असं हे करायचं?
किमान याला चार ते पाच मिनटं जे ॲपल आहेत ना ते थोडेसे सॉफ्ट व्हायला पाहिजेत, सॉफ्ट व्हायला पाहिजेत, कारण की अवनमध्ये एवढं वेळ ना ते आपण बेक केलं ना ते सॉफ्ट होऊ नाही शकत.
सॉफ्ट व्हायला पाहिजे, ते जा होऊ शकणार नाही.
अ, म्हणून आपण ह्याला अगोदरच करून घेतो. आणि सगळ्यात मेन कारण तर आहे की ह्या सिनेमनचा आहे ना फ्लेवर त्याला लागायला पाहिजे ॲपलला.
अरे वा, सुंदर बघा, हां छान छान. याच्यानंतर मग हे एवढंच आपल्याला हे करायचं आहे.
हो, एवढंच. आणि ह्याच्यामध्ये आपण आता थोडंसं हलकंसं हनी टाकूया. हनी का? कारण की ह्याच्यामध्ये ना एक असा डल वाटत असेल तुम्हाला हे ॲपल्स, जर जेव्हा आपण हे हनी टाकू ना त्याच्यामध्ये, त्याला चांगली ग्लेज येते, शायनिंग येते, शाईन.
हां हां, शायनिंग येते का?
हो, ह्यासाठी आपण हे ग्लेज करूया याला हनीने थोडंसं.
बरं, त्यामुळे त्या पदार्थ अजून चवदार म्हणजे मधाचं त्याच्यामध्ये फ्लेवर येत असेल ना आपल्याला.
फ्लेवर तर येतच असेल आणि हे दिसायलाही खूप छान दिसणार.
बरोबर. पाच मिनिटांनी
आता तुम्ही बघू शकता की हे थोडंसं शाईन असं वाटायला लागलं आहे, थोडंसं चांगलं कलर पण चेंज झालेला आहे ह्याचा, ॲपलचं लाल व्हायला लागलं आहे.
कलर चेंज झाला त्याचा, तो लाल व्हायला लागला आता पूर्ण
हे ॲक्च्युली कारण आहे ते अ, साखरेच्यामुळे लाल व्हायचं कारण, कारण की ते कॅरमलाइज होतं एका सर्टन टेम्परेचरच्या नंतर ना शुगर ते कॅरमलाइज होऊन त्याचा कलर चेंज होतो.
साखरेमुळे लाल. बरं बरं, हां.
हां, मग त्याच्यामुळे ते ॲपलला चांगली कलर देतात.
त्यामुळे ते खाण्यामध्ये सुद्धा ते लाल झाल्यानंतर थोडीशी अजून मजा, ते हिरवं हिरवं वाटत नाही,
हो, हिरवं हिरवं वाटत नाही ते, म्हणजे वेगळे वेगळे कलर दिसले खूप छान वाटतं.
वेगवेगळे कलर्स छान वाटतंय ते. सर नॉनव्हेजमध्ये तुम्हाला काय आवडतं?
नॉनव्हेजमध्ये मला सगळ्यात जास्त आवडतं तर चिकन, आणि ते पण अ, मालवणी पद्धतीचं.
चिकन. अच्छा, मालवणी पद्धतीचे चिकन तुम्हाला.
हो, चिकन खूप आवडतं.
तुमच्या आजूबाजूला घराकडेच्या ती घराकडे मालवणी लोक म्हणजे सगळं तुमची मित्रमंडळी मालवणीच असणार, त्यामुळे तुम्हाला तो
सगळे आजूबाजूला. हो, हे भरपूर नाही पण अ, तरी मला ते आवडतं डिश, माहिती नाही <laughs> का पण आवडतं, खूप आवडीचं.
अच्छा अच्छा.
आणि हेही नाही, मी जेव्हा दुबईला होतो तिथं रेस्टॉरंटमध्ये, जिथं मालवणी रेस्टॉरंट पण होते तिथं भरपूर, तिकडे जाऊन स्पेशली मी जाऊन खाऊन यायचो आठवड्यातनं एकदा तरी.
हां हां हां. मग तुम्हाला असं मालवणी बनवण्यासाठी तुम्ही काय स्वतः प्रयत्न केले नाहीत का?
हो, भरपूर प्रयत्न केले, पण कसं ते ज्यांनी दुसऱ्यांनी बनवलेलं असतं ना सारखं म्हणजे खाण्यामध्ये वेगळीच एक आनंद असते म्हणून.
ते खाण्यामध्ये अजून आनंद असतो. बरोबर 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 बरोबर. हे झालं का म्हणजे आता आपलं?
हे आता आपले जागा ऑलरेडी ते सगळे कुक झालेत, मस्त लाल झालेत ॲपल.
बरं बरं. हां.
हे आपण आता बंद केलेलं आहे, साईडमध्ये ठेवूया याला आपण, ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि त्यातपुरती आपलं क्रम्बल पण बेक झालं असेल ते आपण घेऊया आणि आता कप्समध्ये टाकायला रेडी करूया.
आपलं बेक झालं असेल. बरं बरं.
तर आता आपण क्रम्बल काढूया ओव्हनमधनं.
ठीक आहे ठीक आहे. ओ ओके. आता सर हे पूर्णपणे बेक झा बेक झालेलं आहे याच्यामध्ये.
हो,
आता हे हा एक पदार्थ आणि हा एक पदार्थ असे दोन पदार्थ आपण गरम करून घेतलेले आहेत.
घेत.
आता पुढचं प्रोसेस काय याची?
आता पुढचे प्रोसेस आहे हे कप्स.
बरं बरं.
या कप्समध्ये आता आपण यांना लेअरमध्ये फिलिंग करूया की म्हणजे पहिले ॲपल टाकूया, मग नंतर क्रम्बल, मग नंतर ॲपल आणि मग परत क्रम्बल टाकूया वरती, थर लावायचे.
हां हां हां. असे वेग असे थर लावायचे वेगवेगळे. Okay okay.
Okay, मग ह्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिले ॲपलचं थर लावूया ह्याच्यात.
हां हां.
आणि हे एक विशिष्ट प्रकारचे कप्स आहेत, हे ॲक्च्युली तर टेम्पर्ड ग्लास आहेत जे, हां हे जे कप आहेत हे ना अवनमध्ये टाकल्यानंतरही ह्यांना काय होणार नाही, टेम्पर्ड आहेत.
बरं, हे आहेत ते, हे कप आहेत ते. हां, त्याला काही होत नाही, ते क्रॅक होऊ शकत नाही.
हो, हे तुटू शकत नाही.
अच्छा.
की म्हणजे साधारण ग्लासेस जर की तुम्ही ट्राय करू नका घरी, की म्हणजे साधारणच्या ग्लासेसमध्ये तुम्ही टाकायचं, नाहीतर तुम्ही जर की ग्लासेस नसतील तर तुम्ही हेही करू शकता की साधारण स्टीलचे कप्सही घेऊ शकता तुम्ही.
बरं, मी आता आपण या कपांमध्ये लेअर लावणार आहोत एक एक करून आणि मग नंतर त्याला पुन्हा बेक करणार आहोत.
बेक करणार आहोत.
बरं बरं बरं.
ह्याचं एक कारण आहे, आपण आता मी लेअर लावतोय, मग असं येऊ शकतं की म्हणजे दोन्ही कुक केलेत मग परत कशाला बेक करायची गरज काय आहे.
हां, बरोबर आहे.
ह्याचं कारण आहे की म्हणजे ह्याला फ्लेवर लागायला पाहिजे पूर्ण, ह्याला ते एकत्र यायला पाहिजे.
बरोबर.
जर की असंच खाल्लं ना तुम्ही तर ऑफकोर्स त्याचा फ्लेवर असं येतं, वेगळे वेगळे वाटतील, त्याची चव वेगळी आहे.
ते वेगवेगळे वाटतील, याची चव वेगळी वाटेल, याची चव वेगळी वाटेल,
पण हे कसं जेव्हा बेक केलं ना तुम्ही एकत्र दोन्ही करून तर ते एकजीव होतील.
एकजीव होतील ते.
की म्हणजे जेव्हा तुम्ही इथं स्पून टाकून जेव्हा तुम्ही एक बाईट घेता त्याचा, की म्हणजे सगळं एकत्र येणार, असं
आणि त्या तो तो खाण्यामध्ये आनंद अजून वेगळा. बरोबर. हां. अच्छा अच्छा. त्यामुळे तो बेक करणंच महत्त्वाचं आहे. तो तसं बेक करून खाल्ल्या खाण्यातला आनंद अजून वेगळा येतो.
महत्त्वाचं आहे, वेगळं येतो.
नक्कीच. आता किती थर लावायचे असे आपण?
हे असे आपण दोन थर लावायचे, पहिले कप भरेपर्यंत वरती.
म्हणजे कप भरेपर्यंत वर
जर की तुम्ही मोठे कप्स वापरत असाल तर तुम्ही अजून जास्त थर लावू शकता.
तर तुम्ही जास्त लावू शकता. म्हणजे एकाच वेळेला आपण सगळं मोठं भांडं घेऊन असं हे केलं तर
हो, असा मोठासा एक म्हणजे टार्टचा पॅन घेऊ शकता तुम्ही आणि त्याच्यामध्ये सगळं एकत्र करू शकतो.
सगळंच एकत्र टाकू शकतो आपण. म्हणजे ते वेगवेगळ्या पद्धतीने हे करायची गरज नाही आहे.
हो, एकत्र. हो हो
आणि आपल्याला पर्टिक्युलर एका एकाला जर द्यायचं असेल तर मग अशा अशा पद्धतीने प्रत्येक वेगवेगळा कप घेऊन.
हो. आणि हे असंही नाही की तुम्ही गरमच खाऊ शकता, हे असं तुम्ही बनवून लेअर फ्रीजमध्ये ठेवून द्या.
हां, थंड पण खाऊ शकता.
हो, थंड करून द्या. मग नंतर जेव्हा खायचं असेल ना तुम्हाला, जेव्हा आलेत गेस्ट तुमचे, तेव्हा लगेच अवनमध्ये टाका आणि द्या त्यांना लगेच काढून.
हां हां हा, तेवढ्या कालावधीमध्ये गरम होऊन परत लगेच तातडीने देऊ शकतो आपण.
हो, देऊ शकतो. की म्हणजे कसं तेव्हाच्या तेव्हा बनवायची आपल्याला हे पण नाही की म्हणजे आपण पटपट करू शकतो हे असं.
बरोबर बरोबर. अच्छा, त्यामुळे हा अगदी लवकरात लवकर आणि सहज आणि सोपा आपल्याला खाण्यासाठी आणि हेल्दी, म्हणजे अगदी भूक भागणा भागवणारं आपलं सगळं हे.
सोपा एकदम आणि हेल्थीही हेल्दी हो.
आता हे ह्याच्यासाठी वेगळं असं भांडं ह्याच्यामध्ये आहे ना ते?
ह्यासाठी भांडं वेगळं म्हणजे जरा प्रेझेंटेशनला खूप चांगलं वाटतं हे ब्लॅकवाला.
बरोबर, हां हां.
आणि हे ॲक्च्युली तर ओव्हन प्रूफ आहे की म्हणजे हे आपण पूर्ण असा घेऊन आपण अवनमध्ये टाकू शकतो की तिन्हीचे तिन्ही एकत्र असे की मग आपण घेऊन ते बाहेर डायरेक्ट प्रेझेंट करू शकतो.
ओव्हन ओव्हनमध्येच वापरतो आपण. बरोबर. हं.
ह्याच्याबरोबर आपण आईस्क्रीम देऊ शकतो, फ्रेश फ्रूट्स देऊ शकतो.
हं, हं, हं.
ब्रेकफास्टला देत असाल तर फ्रेश फ्रूट्स द्या, जर की डिनरला देत असाल तर आईस्क्रीम द्या.
बरोबर. आईस्क्रीम द्या.
ठीक आहे, आता हे आपले भरून झालेले आहेत.
हं.
तर आता आपण ह्याला बेकिंग ट्रेमध्ये ठेवूया आणि अवनमध्ये बेक करूया साधारण बारा ते पंधरा मिनटं वन सिक्स्टी डिग्री सेल्सिअसवरती.
अच्छा, बरं. बारा पंधरा मिनटं ठेवावं लागतील त्याला.
हो,
ठीक आहे,
ठीक आहे सर, आता आपण ह्याला ओव्हनमध्ये बेक करूया.
ओके.
दहा मिनटं झालेली आहेत, आता आपण हे काढूया. हे झालं आपलं ॲपल ओट्स क्रम्बल. आता ह्याच्यावर आपल्याला फक्त हनी ड्रिझल करायचं आहे.
Mejwani mejwani mejwani. Mejwani khamang mejwani.
भावी सर, तुम्ही ह्या खूप छानशी रेसिपी आम्हाला करून दाखवलेली आहे, त्याबद्दल मी खमंगे मेजवानीतर्फे तुमचे खूप खूप आभार मानतो आहे आणि तुम्हाला पोटे मसाले आणि खमंग मेजवानीच्या माध तर्फे हे हा हे पोटे मसाले आम्ही देत आहोत. हे मसाले तुम्ही तुमच्या रेग्युलर तुम्ही मुलांना जेव्हा शिकवता, तुम्ही काही मेजवानी किंवा तुम्ही काही पदार्थ बनवता त्याच्यामध्ये वापरून बघा आणि त्याचं आम्हाला सांगा की हे पदार्थ हा हे पोटे मसाले कसे आहेत. खूप खूप धन्यवाद. मी सागर सरांना विचारू इच्छितो की आमचा इथे आल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला खमंगे मेजवानीच्या मार्फत आणि ते आम्हाला आमच्या प्रेक्षकांना सगळ्यांना शेअर करावा.
नक्की. प्रथम तर सर्व टीमचे, खमंग मेजवानीच्या टीमचे मी आभार मानतो D. Y. PATIL UNIVERSITYच्या School of Hospitality and Tourism स्टडीजतर्फे. आम्ही सगळेच शिक्षण क्षेत्रात कार्यरत असतो आणि ह्या कंपाऊंडच्या बाहेर पोचायची, विद्यार्थ्यांच्या पलीकडे पोचायची आम्हाला संधी मिळत नाही, पण तुमच्या कार्यक्रमामार्फत, खमंग मेजवानीच्या टीममार्फत आज आम्हाला ही संधी मिळाली आणि आमच्या इतक्या टॅलेंटेड शेफ्सचे ह्या रेसिपीज लोकांपर्यंत पोचल्या आणि ते पोचण्यात तुमची जी मदत झाली त्या त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आणि सर, तुम्ही आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल पोटे मसालेने खमंगे मेजवानीच्या तर्फे तुम्हाला हे आम्ही मसाले प्रेझेंट करतोय. हे मसाले तुमच्या ह्या कॅम्पसमध्ये किंवा तुमच्या आपल्या किचनमध्ये मुलांना वापरायला सांगा आणि त्याचा काय आउटपुट मिळतोय ते सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचवा. निश्चितपणे पोटे मसाले तुम्हाला सहाय्य करतील. तसं खमंगे मेजवानी तुमच्यासोबत कायम आहेच.
Khamang Mejwani at the rate Gmail dot कॉमवर, Facebook dot com slash Khamang Mejwani किंवा YouTube dot com slash U N B Sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine.
तर मित्रांनो, असेच काही मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येणार तुमच्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.